आहेत. अं, त्यामुळेच म्हटलं लाईव्ह जावं, कोणती बैल असतील ते पाहूयात डायरेक्ट. आपला मोठ्या मैदानाचा मोठा वेगाचा बादशाह म्हणजे रायफल पण दिसतोय बघा. के जी भाऊ भेटलेले आहेत आपल्याला.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, काय म्हणताय आज? काय जा केलं का नाही व्हिडिओ व्हिडिओ काय?
टाकला एक व्हिडिओ, बसलोय आता सावलीला निवांत.
बर बर, ऊन भरपूर आहे, भयान ऊन.
ऊन लय आता, उन्हाळा म्हणल्यावर ऊन असणारच.
हम्म. मेंबर तुमचे निवांत आहेत हं?
हो, ते आमचे जोडीदार आहेत, उठा की. जोडीदार आमचे
बर बर, कायम असते ते.
कायम पहिल्यापासून सोबत आहेत, यशात पण अपयशात बी दोन जोडीदार आपलं कायम आहेत.
अरे वा, मैदान बघितलं का? फाटी वगैरे बघून आला का?
फाट्या बाहेर येते तशा म्हणा गेले म्हणजे खाली नाही गेलो, पुढनं तर बघितलं पहिल्याच जरा थांबाय बी आहे.
हा बर बर, हा
आणि काळवट आहे ना शेवट, काळवटीच दुखावलेले बैलासनी मी त्रास नाही होत.
बरं बर, चालतंय, चला करा. मित्रांनो कष्ट करत असतात, जरासा हे करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा नक्की.
धन्यवाद.
मित्रांनो रायफल आलाय बघा. बकासूर नाही आला अजून, बकासूर येईल थोड्या वेळात. नमस्कार, काय म्हणताय आज? अं, नियोजन जोरात आहे म्हणताय, कोणासोबत आहे?
आहे अजून नियोजन आहे चांगलं,
चांगलं नियोजन आहे, तर कोण असणार आहे तरी?
तसं सांगू शकत नाही.
बर, शेटला माहिती आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद बकासूर कुठल्या गाड्यावर अं, गेलाय? गाडावर कुठल्या नेम?
मच्छिंद्र गडा
मच्छिंद्र गडावर गेलाय. येणार आहे काय?
येणार की.
किती वाजता येणार आहे?
आता एक तास लागेल.
एक तास लागेल वेळ अजून.
हिथं आला की ते दर्शनाला जातो.
दर्शनाला कायम जातो. कोणतं देवस्थान आहे मच्छिंद्र गडावर तरी?
मच्छिंद्रनाथ.
मच्छिंद्रनाथाचं आहे. आणि मला वाटतंय सांगली भागामध्ये आला कंपल्सरी जात असणार.
देवाला कंपल्सरी ते जातो.
बर मित्रांनो येणार आहे बघा, चांगली खबर, खुश खबर दिले. आणि आज पाखरे आणि बकासूरची जोडी दिसणार आहे. चला
ओके ओके.
इथं जरा. बकासूर आणि चिक्या नाही, चिक्या आणि लखन आहे, हिंद केसरी लखन. व्यवस्थित दिसतंय का सांगा जरा, क्वालिटी वगैरे व्यवस्थित दिसतंय का आणि आवाज प्रॉपरली येतोय का तेवढं कमेंट करून सांगा नक्की.
नाही, लखन आणि अं, चिक्याची जोडी ज्या ज्या वेळेस पडले त्यावेळेस पण एक नंबर केलाय. बकासूर येतोय आत्ता. केला की दाखवली की मगाशी बैल दोन्ही पण. का आत्ता आलाय तुम्ही? आत्ता आलाय का? नाव काय यांचं? आणि पलीकडचं रुद्रा. दाखवले मगाशी लाईव्ह मध्ये. सांग बोल. जीवन ड्रायव्हरचा सुंदर आहे. येतोय आवाज. बकासूर, बकासूर नाही आला अजून. बकासूर चिक्या नाही दादा, बकासूर आणि पाखरे आहेच, दायगावचा पाखरे. माझं नाव पुष्कराज. सोन्या नाही आला अजून. चिक्या चाललाय पळायला बघा. चिक्या आणि हिंद केसरी लखन पळणार आहे आज. ऐक्या नोंद सुरू आहे का अजून? कसं मग नोंदी पण त्या संदर्भात काय सांगाल? काय चालू आहे का?
चालू आहे ते अजून.
चालू आहे ना अजून? तरी बैलगाडी मालकांना अजून सुवर्ण संधी आहे म्हणावं लागेल.
होय, अकरा बारा वाजेपर्यंत आहे सुवर्ण.
बर बर बर. आणि आता पावसाचं वातावरण काय नाही ना दादा मैदानामध्ये?
नाही, अजून तर काय नाही.
काहीच नाही ना?
तीनच्या पुढे उठलं तर उठलं.
बर, चालतंय, चला.
ते सोडाय तिकडे तुपार फाट्यावर. होय, तिकडलीच माणसं आहे ती, हा.
नाव काय याचं? बैलांचे नाव काय? नाव काय दादा बैलाचं? अय मित्र झोपेत आहेत वाटते ते अजून. असू जाऊ दे. शंभू चाललाय पळायला. किती वेळ गटात आहे? नाही अजून निघले. शंभू आणि सर्जा पळणार आहेत मित्रांनो आज.
मी.
नाव काय जे? कुठलं? वाघवाडीकरांचा हिंदकेसरी रोमन सुद्धा आलाय बघा. पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी. आज कसं नियोजन आहे काय?
भावाने केले.
बर बर.
प्रमोद वाघ.
कसं वाटतंय मैदान? पाटी वगैरे बघितली का नाही काय?
मैदान चांगलं आहे का आमच्या भागातलं.
हम्म, भागातलं मैदान आहे.
हो.
बर, आज काय अपेक्षा आहे रोमन कडून?
काय बोलावं राहावं एवढी अपेक्षा.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल, धन्यवाद.
चला, अजून बैल आलेत बघा. नाव काय जे? बंड्या. कुठलं गाव? टाकारी, जवळच आहे गाव. आज काय आहे, कुणासोबत आहे नियोजन, काय पायरा वगैरे काय?
पैरा भावाने ठरवलाय, भाव गेलाय आज.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, बरीचशी बैल आलेली आहेत आणि आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत सुद्धा आलाय बघा. भारत बकासूर थोड्या वेळात येणार आहे, थोड्याच वेळात दिसेल आपल्याला. कुणासोबत आहे आज भारत?
त्याला त्याला काय माहित नाही.
पायरा कोण आहे माहित नाही होय. बर बर. मग राजा पण आलाय एम एम नानांचा. आता जायचं नाश्ता करायचं, वैताग आला. एम एम नानांचा राजा आलाय मित्रांनो आणि समोर पण राजा आहे. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा राजा आणि सम्राट दोघं पण आलेले आहेत.
बैल एकदम भारी करतो है ना?
शाकीर भाई काय विश्रांती घेताय का नाही? राजा घरची गाडी ना आज? घरची गाडी पळणार आहे आज.
संभाजीनगर राजा.
लाईव्ह सुरू, लाईव्ह सुरू आहे.
कसं भेटलं?
नाही लागत.